वाटतं इथे. आता यानंतर मी श्री संजय राऊत सी ए यांना विनंती करते की आपण आपले विचार मांडावे.
व्यासपीठावरील मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, सर्वप्रथम कोकणे सरांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा चिंतन करतो. पुस्तक प्रकाशनाच्या शुभेच्छा तर आहेतच. आपल्या पुस्तकाचं जे शीर्षक दिलं ना, social work and artistic skill and best आहे. आता आताची बोटं काही सगळी सारखी नसतात, काही जण त्यात कॉमर्स पण करतात. आता पुस्तक वा खरं तर वाचलेलं नाही, वाचणार आहे. जो जो जिथे जिथे काम करतो तो आपापल्या परीने समाजसेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. काही जण प्रसिद्धीच्या हवस असलेले असतात, बरेचसे असतात, म्हणजे नव्याण्णव टक्के तसेच समाजसेवक असतात. आमचे गुरु होते पी डी कुंटे, त्यांनी व्यवसायात राहून समाजसेवा कशी करायची याचं आम्हाला कानमंत्र दिला, त्यानुसार आम्ही चालतो. तसं प्रत्येकजण आपापल्या याप्रमाणे चालतो. पुस्तक आत्ताच वाचायचं आहे. मला वाटतं दुसरे पुस्तक आपण समाजसेवा कशी नसावी यावर लिहायला काही हरकत नाही. काही अनुभव असे आहेत.
नाही, मला खात्री प्रकाशपुस्तकाची आली का नाही तरी मी लिहितो.
आठवण.